भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश सरचिटणीस माननीय सुरेश मोहिते सर, सोलापूर जिल्हा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन तसेच शिक्षक वंचित बहुजन आघाडीच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यात आले. या माध्यमातून समस्त सोलापूर व महाराष्ट्राच्या वासियांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.
आज या ठिकाणी वंचित बहुजन शिक्षक आघाडीच्या वतीने, त्याचबरोबर वंचित बहुजन माथाडी कामगार या संघटनेच्या वतीने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त प्रथमतः तमाम देशवासियांना या ठिकाणी मी संघटनेच्या वतीनं शुभेच्छा देऊ इच्छितो. ज्या महामानवाने या देशाला समता, बंधुता, न्याय ही तत्वे दिली, अशा महामानवाची ही जयंती या ठिकाणी साजरी करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सर्व जनसमुदायास, या भीमसैनिकास या ठिकाणी मी आवाहन करतो की आपण सर्वांनी यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मंत्र आपल्याला दिलाय की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मंत्र सगळ्यांनी आचरणात आणून त्या पद्धतीने आपण शिक्षण घेतलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने आपल्या मुलाबाळांना शिकवलं पाहिजे. आणि त्याचबरोबर बाबासाहेबांनी सांगितलेली जी सामाजिक चळवळ आहे ती सामाजिक चळवळ आपण जगली पाहिजे. एवढं बोलून मी या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
त्या साईडला वर जातो का?